Chandur Railway तालुक्यातील नामांकित असलेले ग्राम पळसखेड येथे चौऱ्याहत्तराव्या गणतंत्र दिनानिमित्त माध्यमिक महाविद्यालय माध्यमिक महाविद्यालय येथे राष्ट्रध्वजारोहणसह पूजा अर्चना पार पडली. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य पंजाब चिरमाडे राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रध्वजारोहण पार पाडले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत महाविद्यालयात राष्ट्रगीत संपन्न झाले. त्याच पर्वावर महाविद्यालयातील सांस्कृतिक व संगीतमय असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी वर्ग पाच ते दहाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन अनेक नृत्य सादर केली व गावातील प्रतिष्ठित नागरिकांचा सत्कार समारंभ सुद्धा पार पडला. या कार्यक्रमाकरिता महाविद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद यांनी मोठे परिश्रम घेऊन कार्यक्रम संपन्न झाला.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या दिमा दिनानिमित्त या विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून विद्यार्थ्यांच्या कलागुणा कलागुणांना वाव मिळाला व त्याकरिता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि पालकाची, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, महिला, इतर विद्यार्थी, गावातील ज्येष्ठ मंडळी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवून त्यांना त्यांचा त्यांचा आनंद द्विगुणित करून त्यांना उत्साहित करण्यात आले व कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून गावकरी मंडळींनी व विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला व चांगल्या पद्धतीने प्रजासत्ताक दिन आमच्या या विद्यालयामध्ये साजरा करण्यात आला.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.